माननीय आयुक्त साहेबांचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जी बातमी दिली होती त्या बातमीची दखल घेऊन आणि माननीय आयुक्त साहेबांनी आम्ही केलेल्या विनंतीला मान देऊन त्यांनी स्वच्छतेचे काम चालू केलेले आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता होत आहे त्या ठिकाणी पाण्याची टाकी आहे आणि त्या पाण्याच्या टाकीचा पिण्यासाठी वापर होतो. त्यामुळं आमचं आयुक्त साहेबांना जी आम्ही विनंती केली होती, आता आम्ही जाऊन भेटू साहेबांना की साहेब, तिथली जी पार्किंग आहे ती पार्किंग तात्काळ बंद करण्यात यावी, कारण तिथं पिण्याच्या पाण्याच्या टाकीचा विषय आहे आणि दुर्गंधीचा विषय आहे. जे काय आता विषय आहे ते मार्गी लावतील. त्यामुळे आम्ही आयुक्त साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि महापालिका प्रशासनाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या मागणीला दखल घेऊन साफसफाईला सुरुवात केलेली आहे आणि त्याच पद्धतीने अमृत कंपनीवर ते कारवाई करतील. ज्या पद्धतीने चुकीचं काम होत आहे ते आयुक्त साहेबांनी एक स्वच्छतेच्या माध्यमातून, साफसफाईच्या माध्यमातून चांगला संदेश दिला की बुवा आम्ही योग्य ते पाऊल उचलू. तसंच आयुक्त साहेबांकडून अपेक्षा करतो की योग्य ते पाऊल उचलतील.
आजूबाजूचा परिसर अतिशय घाण, दुर्गंधी पसरली होती.
नाही, आता सुरुवात झाली ना. मी आपल्याला फोन करून माहिती दिली आणि आपण जाऊन त्याची लगेच काय म्हणतात त्याला, ते आपण तिथली दखल घेऊन बातमी तयार करत आहात परत, त्याबद्दल आपलेही आभार. आणि आयुक्त साहेबांनी चांगली म्हणजे एक चांगला पाऊल उचललेला आहे, तर त्यांचं स्वागतही केलं पाहिजे. टीका करणे हा आपला धर्म नाही आहे. चांगलं काम केलं तर स्तुती झाली पाहिजे त्यांची.